नमस्कार, मी साक्षी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तर दोनच दिवसांमध्ये श्रावण महिना सुरू होतोय आणि म्हणूनच उपवासाची स्पेशल अशी साबुदाणा वडा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केले. या वड्यांमध्ये मी शेंगदाण्याचं जे कूट आहे ते वड्याच्या मिश्रणामध्ये घातलेले नाहीये, तर या वड्यांमध्ये मी वेगळी पद्धत वापरलेली आहे आणि तरीही हे वडे सुद्धा मस्त असे कुरकुरीत बनलेले आहेत. सोबतच उपवासाची चटणी सुद्धा मी मस्त अशी बनवलेली आहे. ही चटणी सुद्धा थोडी वेगळ्या पद्धतीने मी बनवलेली आहे आणि हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक मनोरंजक असा व्हिडिओ पाहता येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तर बघाच, परंतु व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर सुद्धा नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी रात्री अर्धा किलो साबुदाणे भिजायला घातलेले होते आणि हे साबुदाणे भिजवताना जेव्हा सुके असतात ना तेव्हा असे सपाट करून घ्यायचे आहेत आणि त्यावरती अगदी साबुदाणे भिजतील इतपतच आपण पाणी घालायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण साबुदाण्याच्या खिचडीसाठी साबुदाणे आपण भिजायला घालतो तेव्हा साबुदाण्याच्या वरती जेमतेम अर्धा सेंटीमीटर पाणी राहील इतपतच आपण हे पाणी ठेवतो. तर इथे तसं न करता साबुदाणे जेमतेम भिजतील इतपतच आपण पाणी घालायचं आहे आणि हे साबुदाणे कमीत कमी 4 ते 5 तास आपण भिजवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, साबुदाणे एकदम असे मोकळे आणि सुटसुटीत झाले पाहिजेत, एकदम मोत्यासारखे असे वेगळे वेगळे झालेले आहेत आणि हे बघा असे मऊ सुद्धा झालेले आहेत तरीही पाणी कमी ठेवूनही. साबुदाणे भिजवताना जर पाणी जास्त झाले तर साबुदाण्याचा वडा तळताना वडे फुटतात. आणि आता दुसरी एक काळजी घ्यायची आहे ती म्हणजे बटाटा शिजवताना मी इथे बघा माझा कुकर लावायचा होता त्यामुळे कुकरच्या डब्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि त्यावरती आता अर्धा किलो मी साबुदाणे घेतलेले होते आणि त्यासाठी मी इथे पाव किलो बरोबर बटाटे घेतलेले आहेत. तर साधारण मध्यम आकाराचे 2 बटाटे घेतलेले आहेत आणि या प्लेटवरती मी शिजवायला ठेवून देणार आहे कुकरमध्ये. जर तुम्हाला असेच कुकरच्या डब्यामध्ये ठेवायचे असतील तर एकच लक्षात ठेवा की बटाट्यांमध्ये पाणी घालायचं नाहीये, तर कुकरमध्ये पाणी घालून हे बटाटे आपण उकडवून घ्यायचे आहेत. तर आता इथे मी साबुदाणे तर मी अर्धा किलो घेतलेले होते आणि आता फुलून ते डबल झालेले आहेत. मी आता पेल्याने मोजून दाखवते. तर इथे 4 पेले बरोबर हे साबुदाणे झालेले आहेत. भिजवलेल्या साबुदाण्याचे निम्मे बटाटे घ्यायचे आहेत, म्हणजे साबुदाणे आणि बटाटे आपल्याला मोजूनच घ्यायचे आहेत. तर इथे हे बटाटे मी सोलून घेतलेले आहेत आणि बटाटे ताटलीमध्ये शिजवण्याचं कारण हे की बटाटे पाण्यामध्ये शिजवल्यामुळे बटाटे पाणी शोषून घेतात आणि त्यामुळे ओले बदबदीत होतात. आता हा बटाटा मी सोलून आणि कुस्करून घेतलेला आहे. तर बरोबर 4 पेल्यांसाठी मी 2 पेले बटाटे घेतलेले आहेत. तर इथे मी 1.5 छोटा चमचा जिरं सुद्धा घालून घेते. जर तुम्हाला आवडत असल्यास 1 चमचा जिरं, 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं बारीक भरड वाटून तुम्ही यामध्ये पेस्ट घालू शकता. तर इथे मी चवीप्रमाणे मीठ सुद्धा घातलेले आहे आणि आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घेते. तर इथे मी साधारण एकजीव करून घेते. तर आता इथे मी शेंगदाण्याचं कूट सुद्धा बारीक करून घेते आणि हे बघा शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतलेलं आहे आणि यापैकी अगदी चमचाभरच मी शेंगदाण्याचं कूट या मिश्रणामध्ये घालून घेणार आहे आणि हे उरलेलं मिश्रण आहे ते मी तसंच बाजूला ठेवून देणार आहे आणि ते मी कधी वापरणार आहे ते पुढे सांगणारच आहे. तर हे बघा मी इथे थोडंसंच हे शेंगदाण्याचं कूट या मिश्रणामध्ये घालून घेते.
आणि पुन्हा एकदा हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकदम एकजीव करून घ्यायचं आहे की हा जो साबुदाणा आहे भिजवलेला तो थोडासा फुटला पाहिजे, जेणेकरून जेव्हा आपण हे साबुदाण्याचे वडे कढईमध्ये सोडू किंवा ते छान तळले जातील तेव्हा तो फुटणार नाही. तर आता हे बघा, एकदम व्यवस्थित घट्ट असं मिश्रण मी बनवून ठेवलेलं आहे बाजूला आणि गरम गरम वडे नंतर तळून घेणार आहोत. आता उपवासाची चटणी बनवतोय, त्यासाठी इथे मी एक वाटीभर ओलं खोबरं घेतलेलं आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला किती तिखट आवडतं त्याप्रमाणे मिरची घालू शकता. अर्धा एक इंच आलं घातलेलं आहे. त्याचबरोबर 2 चमचे गोड असं दही घातलेलं आहे. दही जास्त आंबट नसावं, तर ते आदल्या दिवशी विरजण लावलेलं गोडच असावं. त्याचबरोबर इथे मी एक छोटा चमचा जिरं सुद्धा घालतेय. आणि आता मी इथे अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि हे लिंबू सुद्धा मी लिंबाचा रस गाळणीने गाळून घेणार आहे आणि तो घालणार आहे. तर याऐवजी जर तुमच्याकडे खूप दिवसांचं लिंबू असेल तर तुम्ही अगदी 2 ड्रॉप घालायचे आहे किंवा घातलं नाही तरी सुद्धा चालेल, पण लिंबामुळे या चटणीला खूप छान चव येते. मात्र लिंबू ताजं असलं पाहिजे. आता इथे मी 2 चमचे साखर घातलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ सुद्धा घालून घेते. आता या चटणीमध्ये आपल्याला पाणी घालण्याची अजिबात गरज नाहीये वाटताना, कारण आपण यामध्ये दही घातलेलं आहे. आता मी छान अशी ही चटणी बारीक वाटून घेते. तर ही बघा खूप मस्त अशी चटणी झालेली आहे. मी जेव्हा घरी बटाटे वडे बनवते तेव्हा सुद्धा ही अशीच चटणी बनवते, कारण अशी चटणी सगळ्यांना खूप आवडते. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा, तुमच्या घरच्यांना नक्की आवडेल. तर चला आता गरमागरम साबुदाण्याचे वडे बनवूया. तर हे बघा एवढासा असा गोळा घेतलेला आहे हातामध्ये. तर साबुदाणे वडे थोपटताना सुद्धा एकदम सोपा आहे. एका हातावरती असा एक गोल गोल गोळा करून घ्यायचा आणि दुसऱ्या दोन्ही हाताने असं दाबून घ्यायचं, प्रेस करून घ्यायचं. जर काठ असे तुटलेले वाटले तर ते सुद्धा व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. हे बघा मी इतपत असा जाळ ठेवलेला आहे, पण शक्यतो तुम्हाला सांगू का, मी हे वडे आहेत ना ते पातळ करून घेते एकदम, म्हणजे सगळ्या बाजूने सारखा सपाट असा पुरीसारखा साबुदाण्याचा वडा मस्त असा सपाट करून घेतला आणि तळला ना की तो आतपर्यंत छान असा शेकला जातो, मध्ये आतमध्ये कुठेही नरम राहत नाही आणि कुरकुरीतही राहतो. म्हणजे तुम्हाला खरं सांगू का, जेव्हा माझ्या दोन्ही मुली शाळेतून संध्याकाळी घरी येतात तेव्हा मी असाच सपाट बनवलेला एकदम कुरकुरीत असा वडा त्यांना बनवून देते तळून गरमागरम. आणि माझ्या दोन्ही मुलींना हे साबुदाण्याचे वडे आहेत ना ते शेजवानच्या चटणीसोबत खूप आवडतात आणि शेजवानच्या चटणीसोबत हे साबुदाण्याचे वडे खूप छान लागतात, मुलांना खूप आवडतात. आणि म्हणूनच हे साबुदाण्याचे वडे असे सपाट करूनच तळायचे आहेत, त्यामुळे हे तळताना फुटत सुद्धा नाहीत आणि मस्त कुरकुरीत सुद्धा बनतात. तर आता हा मी दुसरा एक वडा बनवून घेतलेला आहे. आणखीन एक सोपी पद्धत सांगायची म्हणजे जर तुम्हाला जास्त साबुदाण्याचे वडे तळताना फुटण्याची भीती वाटत असेल आणि मनामध्ये कुठेतरी एक भीती असते राहिलेली आणि त्यामुळे आपण साबुदाण्याचे वडे बनवत नाही, आणि म्हणून काय करायचं आहे, साबुदाण्याचा वडा असा मस्तपैकी गोल थोपटून घ्यायचा आहे.
आणि एक काट्या चमचा घ्यायचा आहे, काट्याचा चमचा घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने, आणि याला मध्ये असे छेद करून घ्यायचे आहेत. अगदी हलक्या हाताने छेद करून घ्यायचा आहे, यामुळे सुद्धा वडा फुटत नाही तेलामध्ये तळताना. तर आता इथे मी हे अशा प्रकारचे 5 वडे बनवून घेतलेले आहेत. आता दुसरी एक पद्धत सांगते. तर हा मी सेम गोल वडा करून घेतलेला आहे. तर तुम्ही म्हणाल ताई शेंगदाण्याचं कूट कधी वापरणार, तर आपण आत्ता वापरणार आहोत. तर हे बघा मी हे शेंगदाण्याचं कूट आणि यामध्ये हा वडा असा छान असा बुडवून यावरती हे कोटिंग करून घेतलेलं आहे. अगदी व्यवस्थित भरपूर असं दाबून दाबून हे शेंगदाण्याचं कूट आपण या वड्याला लावून घ्यायचं आहे. हे जर शेंगदाण्याचं कूट भरड नसेल, थोडी पावडर झाली असेल तर आणखीन चांगले हे वडे बनतात. तर हे बघा मी इतपत हे शेंगदाण्याचं कूट या वड्यांना बाहेरून लावलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही वडे आहेत ना एकदा नक्की बनवून बघा, मस्त कुरकुरीत क्रिस्पी क्रिस्पी असे हे साबुदाण्याचे वडे लागतात. त्यामुळे हे शेंगदाण्याचं कूट मी या मिश्रणामध्ये न घालता हे साबुदाण्याच्या वड्यांना बाहेरून लावलेलं आहे. त्यामुळे या येत्या सोमवारी पहिला श्रावणी सोमवार आहे, त्या श्रावणी सोमवारी तुम्ही हे साबुदाण्याचे वडे अशा पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कसे बनतात ते मला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर हे बघा व्यवस्थित शेंगदाण्याचं कूट मी असं लावून घेतलेलं आहे आणि दिसतायत सुद्धा छान, आणि तुम्ही तळल्यानंतर सुद्धा तुम्हाला बघालच की मस्त दिसतायत सुद्धा, कलर सुद्धा छान येतो आणि मस्त क्रिस्पी असे छान लागतात. तर आता इथे मी एका कढईच्या तळणीमध्ये 5 वडे मावतात म्हणून मी 5 करून घेतलेले आहेत. तर या संपूर्ण मिश्रणामध्ये 17 ते 18 साबुदाण्याचे वडे बनवून होतात. तर आता कढई आहे ना शक्यतो खोलगटच घ्यायची आहे. ही जर अशी कढई घेतली ना तर व्यवस्थित आपल्याला हे वडे आहेत ना तळता येत नाहीत किंवा असं व्यवस्थित वर खाली करता येत नाहीत. त्यामुळे आहे ना ही अशी खोलगट बुडाची अशी कढई घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. मीडियम किंवा हाय फ्लेमवरती हे वडे तळायचे नाहीयेत आणि तेल चांगलं तापलेलं पाहिजे. असे तापलेलं पाहिजे की हे बघा हे वडे सोडल्यानंतर असे छान वरती आले पाहिजेत आणि हे वरती आले ना की मग त्याची बाजू फिरवून घ्यायची आहे आणि उलट पुलट करून करून हे वडे आपण छान असे तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी साधारण ब्राऊन कलरवरती हे वडे तळून घेतलेले आहेत. तर आता हे मी दुसरे वडे तळते ज्यांना आपण बाहेरून शेंगदाण्याचं कूट लावून घेतलेलं आहे.
तर आता हे वडे सुद्धा मी छान ब्राऊन कलरवरती कुरकुरीत असे तळून घेतलेले आहेत. टिश्यू पेपरवरती काढून घेते आणि हे बघा खूप मस्त दिसतायत, वेगळे आहेत परंतु खूप छान आहेत आणि तुम्ही नक्कीच बनवून बघा. आणि या वड्यांचा सुद्धा आवाज ऐका, ऐकलात ना, खूप मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत वरून आणि शेंगदाणेमुळे छान अशी चव सुद्धा येते या वड्यांना आणि आतून छान शेकलेले आहेत हे बघा आणि फुललेले सुद्धा छान आहेत आतपर्यंत मस्त असे. आपण जी नेहमीची पद्धत वापरून साबुदाण्याचे वडे बनवलेले आहेत ते सुद्धा छान कुरकुरीत झालेले आहेत आणि हे सुद्धा वडे आतपर्यंत छान असे शेकलेले सुद्धा आहेत. पण यापेक्षा चपटे जर तुम्ही वडे कराल, एकदम चपटे म्हणजे अगदी वडा जसा आपण थोपटतो प्लास्टिकवरती तसे जर वडे तुम्ही बनवाल तर ते आतपर्यंत अगदी कुरकुरीत होतात आणि मुलांना ते जास्त आवडतात. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मी माझी स्वतःची एक गंमत सांगते. ही रेसिपी शूट करत असताना 2:30 वाजले होते आणि मला आई कुठे काय करते ही सिरियल आवडते, म्हणजे मी स्वतःचे मनोरंजन होण्यासाठी ही सिरियल बघते आवडीने. आणि त्यामध्ये महाराष्ट्राची सुगरण जोडी हा एपिसोड सुरू होता आणि त्यामध्ये संजनासाठी एक मोठा टास्क दिलेला होता. आणि आजचा टास्क आहे एका सणाला लागणारा 21 कळ्यांचा उकडीचा मोदक. तर 21 कळ्यांचा उकडीचा मोदक तुम्हाला आज बनवायचा आहे. हे अँकर बोलल्यानंतर संजनाच्या चेहऱ्यावरचे सगळे रंगच उडून जातात. त्यावर अनिरुद्ध म्हणतो 21 असलेला मोदक तुला करायचा आहे. त्यावर संजना म्हणते अनिरुद्ध 21 काहीतरी असलेला नाही, 21 कळ्या असं म्हणतात. सो 21 कळ्यांचा मोदक आणि तो मला बनवता नाही येत असं म्हणाल्यावर अनिरुद्ध घाबरतो आणि म्हणतो नाही मग आता अगं ती अरुंधती 21च काय तर 42 कळ्यांचा उकडीचा मोदक बनवेल, म्हणजे आता आपण हरणार हे नक्की आहे.
<laughs> तर हा संपूर्ण व्हिडिओ मी पाहिला आणि थोडंसं मला स्मितहास्य आलं का ते सांगते. आणि तुम्ही सुद्धा माझे व्ह्युअर्स आहात आणि समजा जर तुम्ही कोणत्या कुकिंग कॉम्पिटिशनमध्ये गेलात तर तुम्हाला 21 पाकळ्यांचा मोदक येत नाही म्हणून तुमची फसगत व्हायला नको संजनासारखी, हो की नाही? म्हणूनच आपल्या चॅनलवरती 21 पाकळ्यांचा कळ्यांचा मोदक सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती आलेला आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते, तर तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहायचा आहे. आणि हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायचं आहे. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. Bye bye.